तळोदा येथे मटण दुकानाचा फलकावरून दोन गटात तुंबड हाणामारी, एक जण गंभीर जखमी. तळोदा शहरातील राजपथ कॉर्नर लगत असलेल्या मटण मार्केट परिसरात शुक्रवारी सायंकाळी दोन गटांमध्ये झालेल्या तुफान हाणामारीमुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. अतिक्रमित जागेवर सुरू असलेल्या मटण दुकानावर फलक लावण्याच्या वादातून हा प्रकार घडल्याचे समजते. फलक लावण्याच्या कारणावरून दोन व्यावसायिकांमध्ये शाब्दिक वाद झाला. हा वाद अल्पावधीतच तीव्र स्वरूप धारण करत दोन्ही गटातील लोकांना एकमेकांवर हातागाईला उतरत तुंबड मारहाण केली. या झटापटीत एक जण गंभीर जखमी झाला असून आणखी तीन ते चार जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती प्राप्त आहे. घटनेची माहिती कळताच तळोदा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. दोन्ही गटातील जमाव तळोदा पोलीस ठाण्यात दाखल झाला असून पुढील कारवाई सुरू आहे. दरम्यान पोलिसांनी या घटनेतील दोन्ही गटातील काही जणांवर चौकशी सुरू केली आहे. या घटनेमुळे परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांच्या तत्परतेमुळे परिस्थिती स्थिर झाली आहे.